नमस्कार, मी वैशाली स्वागत करते यूट्यूबच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात मैत्रिणी, मजेत ना? आज आपण लहान मुलांना शाळेत झटपट तयार करून देता येणारा पदार्थ बघणार आहोत. आज आपण sandwich ची रेसिपी बघत आहोत. तर sandwich बनवण्यासाठी हे जे sandwich आहे आपण ते बाहेर बनवतो, खूप सगळं माल मटेरियल टाकलेलं त्याप्रमाणेच आपण नाही बघत आहोत. आपण घरगुती पौष्टिक मुलांना आपल्याला पटकन बनवून देता येईल या टाईपचं sandwich आज आपण बघत आहोत. तर चला बघून घेऊ आपण की मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. मी 2 मोठे बटाटे उकडून त्यांना कापून घेतलेला आहे. त्यानंतर 2 लसणच्या पाकळ्या, थोडे म्हणजे जास्त नाही, टेस्ट पुरतं 2 लसणच्या पाकळ्या सोलून ते आपण बारीक कापकट करून घेतले आहे. टोमॅटो घेतलेला आहे मी, छोटा कांदा कापून घेतलेला आहे आणि हा हिरवी कोथिंबीर जी आहे ती मी धुवून, स्वच्छ धुवून आणि घेतलेली आहे. ती आपण भाजी जेव्हा करू तेव्हा कट करून मी टाकणार आहे. त्यानंतर जे रेग्युलर साहित्य लागतं आपल्याला भाजीत टाकण्यासाठी, हिंग आहे, मीठ आहे, तिखट, हळद, तुम्ही जो मसाला टाकत असाल, गरम मसाला किंवा पावभाजी मसाला जो तुम्ही टाकत असाल तो तुम्ही टाकू शकता. तर चला मग सुरुवात करू आपण की ही भाजी आपण पहिले बनवून घेऊ sandwich बनवण्यासाठी आणि त्यानंतर sandwich बनवू. मी गॅस पेटवून घेतलेला आहे. आता त्याच्यात मी एक पळी तेल घेणार आहे. तेल आपल्याला जास्त नाही वापरायचं आहे कारण की आपण ही भाजी sandwich ला वापरणार आहोत. मी एक पळी तेल घेतलेलं आहे. भाजी तुम्ही रेग्युलर जशी करत असाल बटाट्याची त्याप्रमाणेही तुम्ही करू शकता. ही मी माझ्या पद्धतीची दाखवत आहे, तुम्ही तुमच्या घरी तुमच्या पद्धतीने करत असाल त्याप्रमाणे बटाट्याची भाजी करूनही sandwich करू शकता. मी टोमॅटो आणि हे सगळ्या भाज्या मी याच्यासाठी घेतलेल्या आहे कारण की मुलं अशा नुसतं खात नाही, तर ते या sandwich च्या माध्यमाने हे सगळं आपल्या पोटात जाईल आणि त्यांना पोषक तत्व मिळेल. टोमॅटोमधनं व्हिटॅमिन सी मिळत असतं मुलांना. मी माझ्या मुलांना शक्यतो रोज भाजी पोळी, पोहे, उपमा, ढोकळे असंच मी नाश्ता देत असते. पण आज माझ्या मुलाची डिमांड होती की मम्मा मी रोज भाजी पोळी आणि हे सगळे रेग्युलर पदार्थ नेऊन कंटाळून गेला आहे, म्हणून प्लीज मला आज काही वेगळं बनवून दे. मग आज आपल्याजवळ जास्त वेळ नव्हता, आता त्याच्या शाळेचा वेळ झालेला आहे, मग पटकन ब्रेड होता घरामध्ये, तर मी विचार केला की मी त्याला पटकन बनवून देते sandwich, म्हणून मी तुम्हाला पण दाखवत आहे. याच्यात थोडी राई टाकून घेतली मी. राई गरम झाली हे कसं कळतं, 1-2 दाणे आपण टाकून बघायचं. फ्रेंड्स, राई झालेली आहे. आता त्याच्यात मी थोडं जिरं टाकून घेते. त्यानंतर थोडीशी हिंग टाकून घेते मी.
ज्या 2 लसणच्या पाकळ्या मी कापून घेतल्या होत्या त्या टाकून देते. त्यानंतर लसण थोडासा झाला की आपण त्याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. गॅस जो आहे तो मध्यम ठेवायचा आहे आपल्याला. गॅस मध्यम ठेवायचा आहे. कांदा आपण 2 ते 3 मिनिटं होऊ देऊ मध्यम गॅसवर, कारण फ्रेंड्स कांदा जर कच्चा राहिला तर टेस्ट येत नाही. कांदा होऊ देऊ आपण. तुम्ही तुमच्या मुलांना काय काय नाश्ता टिफिनमध्ये बनवून देता ते कमेंट करून नक्की कळवा. मला तर मुलांना हेल्दी फूड द्यायलाच आवडतं, कारण की फास्ट फूड वगैरे शाळेत अलाउड नाही आहे त्यांच्या, मॅगी पास्ता वगैरे ते खायचं मन होतं मुलांना तर घरी असं बनवून देतो महिन्यात एखाद वेळेस आम्ही, पण शाळेमध्ये नाही देत आम्ही मॅगी आणि पास्ता. फ्रेंड्स, हा कांदा आपला जो आहे तो 80% परतून झालेला आहे. आता त्याच्यात मी हे टोमॅटो टाकून घेत आहे, कारण टोमॅटो पण आपण थोडा वेळ होऊ देऊ. हे हळू गॅसवरच होऊ द्यायची आपल्याला भाजी. तुम्ही तुमच्या पद्धतीने पण करू शकता. ही मी माझी पद्धत तुम्हाला दाखवत आहे, तुम्हाला जर आवडली तर तुम्ही त्याप्रमाणे नक्की करून बघा. हे जे sandwich आहे हे घरगुती पदार्थांनी आपण घरात असलेल्या वस्तूंनीच बनवत आहे, कारण काय आहे की प्रत्येक वस्तू रोज आपण आणून ठेवणं शक्य होत नाही आणि मुलं केव्हाही डिमांड करतात की मला हे खायचंय, मग आपण काय करायचं, अशा रीतीने घरगुती साहित्याने वस्तू बनवून द्यायची. आता माझ्याजवळ ब्रेड होता म्हणून मी डिसाईड केलं की बनवून देते. कांदा टोमॅटो आपल्या घरात असतातच, हिरवी कोथिंबीर. आता फ्रेंड्स, माझा कांदा आणि टोमॅटो दोघं होत आलेले आहे. आता याच्यामध्ये आपण रेग्युलर मसाले करून घेऊ. रेग्युलर मसाले म्हणजे हळदी. हळदी जी आहे ती तुमच्या अंदाजाने घ्यायची आहे. मी अर्धा टीस्पून घेतली आहे. तिखट तुमची मुलं ज्याप्रमाणे तिखट खात असतील त्याप्रमाणे तुम्ही टाकून घ्यायचं आहे. आता मसाले तुम्ही जर म्हणाल तर मसाल्यांमध्ये असं आहे की मी पावभाजी मसाला टाकून घेत आहे. अप्रतिम टेस्ट लागतो sandwich मध्ये या मसाल्याचा. तुमच्याजवळ जो मसाला असेल तुम्ही टाकू शकता, तुम्ही गरम मसाला देखील टाकू शकता, त्यानंतर मॅगी मसाला टाकू शकता. माझ्याजवळ सध्या पावभाजी मसाला अवेलेबल आहे. गरम मसाला पण आहे, पण मी तो नाही टाकत आहे, कारण मुलांना शाळेत द्यायचं आहे ना, मग जास्त तिखट नको. आता कांदा टोमॅटो परतून झालेला आहे, त्याच्यात मसाले सगळे परतून झालेले आहेत. आता मी हे उकडलेले 2 बटाटे जे कट करून घेतलेले होते ते टाकून घेत आहे. आता यांना आपल्याला परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे सगळं साहित्य. माझं आता फक्त मीठ टाकायचं राहिलेलं आहे, मीठ टाकून घेते मी. मीठ पण आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे, जास्त खारट टेस्ट चांगला नाही लागत, पण तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाकून घ्या. हे बटाटे आपल्याला शक्य होईल तितकं मॅश करून घ्यायचं आहे, कारण sandwich मध्ये जे आहे ते अशा फोडी जास्त चांगल्या नाही वाटत. मी भाजी करून घेतल्यानंतर मॅश करून घेत असते. आता ही भाजी आहे फ्रेंड्स, आपण 2 मिनिटं गॅसवर होऊ देऊ. तोपर्यंत आपण एक्स्ट्रा वस्तू जिथल्या तिथं ठेवायच्या त्या ठेवू शकतो. फ्रेंड्स, तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण मी जे काही व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तेव्हाच मिळतं जेव्हा तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल. भाजी जी आहे ती झालेली आहे. आता ही हिरवी कोथिंबीर जी मी धुवून, स्वच्छ धुवून आणि 2 पाण्याने स्वच्छ धुवून ठेवलेली होती, ती आता भाजीतच कट करून घेत आहे. तुम्ही आधी पण कट करून ठेवू शकता, पण मला वेळ कमी होता म्हणून मी आता कट करून घेत आहे. कोथिंबीरचा स्वाद जो आहे तो पण छान लागतो याच्यामध्ये. भाजी झालेली आहे फ्रेंड्स आपली. आता आपण बघू की sandwich कशा पद्धतीने बनवू. हे बघा, भाजी आपली बनवून रेडी झालेली आहे. हे ब्रेड आहे माझ्याजवळ. तुमच्याजवळ जे ब्रेड अवेलेबल असेल तुम्ही त्याच्याने बनवू शकता. माझ्याजवळ जे आहे सध्या हे मल्टीग्रेन ब्रेड आहे. आम्ही डीमार्ट गेलेलो होतो, तिथनं आणलेले होते.
आता या प्रकारे 2 ब्रेडच्या स्लाइस आपल्याला घेऊन घ्यायच्या आहे. ही भाजी जी आहे ती आपल्याला मॅश करून घ्यायची आहे, जास्त अख्ख्या अख्ख्या फोडी नाही ठेवायच्या आपल्याला. मैत्रिणी, ही sandwich जी आहे ती घरगुती पदार्थांनी करतोय आपण. सध्या वेळ कमी आहे म्हणून मी हिरवी चटणी किंवा गोड चटणी असं काही केलेलं नाहीये. या भाजीद्वारे डायरेक्ट sandwich बनवून मी मुलांना सॉस सोबत खायला देणार आहे शाळेमध्ये. हे बघा, हा ब्रेड घेऊन त्याच्यावर या पद्धतीने भाजी जी आहे ती स्प्रेड करून घ्यायची आहे. हे बघा, तुमच्या मुलांना ज्याप्रमाणे भाजी आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही लावू शकता. माझ्या मुलांना आवडते भाजी म्हणून मी त्याप्रमाणे लावून घेतलेली आहे. हे बघा, पूर्ण याच्यावर स्प्रेड करून घेऊ शकता. मी तवा गरम करायला ठेवलेला होता मध्यम गॅसवर, जो गरम झालेला आहे. थोडंसं तेल आपण या रीतीने टाकून घ्यायचं आणि हे जी भाजी लावलेला ब्रेड आहे तो आपण याच्यावर ठेवून घेऊ. या दुसऱ्या ब्रेडवर आपण नाही लावलं भाजी तरी चालते, पण थोडीशी मी लावून घेते टेस्टसाठी. याच्यामध्ये तुम्ही आणखी भाज्या टाकू शकता. त्यानंतर तुमच्याजवळ चीज अवेलेबल असेल ते पण टाकू शकता. मी सध्या साध्या पद्धतीने करत आहे, आपल्या जवळ असलेल्या घरगुती पदार्थांनी करत आहे, त्यामुळे हे बघा, हे या रीतीने पॅक करून घ्यायचं आहे तव्यावर. आता आपल्याला मध्यम गॅस ठेवायचा आहे, जास्त फास्ट ठेवायचा नाहीये, नाहीतर ते जास्त जळून जातं तर टेस्ट चांगला नाही लागत. आता याला लावायला आपण जे पण तेल खात असाल ते घ्यायचं. तुम्ही बटर सुद्धा लावू शकता, मी बटर नाही लावते, तेलच लावते. हे ब्रेड होतं तोपर्यंत आपण दुसऱ्या ब्रेडला पण लावून घेऊ. अशा रीतीने फ्रेंड्स, तुम्ही तुमचे मुलं ज्या प्रमाणात खात असतील त्याप्रमाणे sandwich बनवून देऊ शकता. फ्रेंड्स, हे बघू शकता तुम्ही, sandwich जी आहे ती आपली शेकून रेडी आहे. तुमच्या मुलांना क्रिस्पी आवडत असेल तर तुम्ही आणखी शेकू शकता. हे बघा, याप्रमाणे शेकून रेडी आहे. मी काढून घेते आता, कारण जास्त कडक पण नाही चांगलं लागत. मी गॅस बंद करून घेत आहे. आता आपल्याला त्रिकोणी शेपमध्ये कट करून घ्यायची आहे ही sandwich.
तुमच्याकडे चीज अवेलेबल असेल तुम्ही टाकू शकता. आणखी काही भाज्या तुम्हाला टाकायच्या असतील त्याही टाकू शकता. मी दाखवते तुम्हाला, हे बघा, अशा रीतीने ही sandwich रेडी झालेली आहे. मुलांना खायला छान लागते. आता सॉस सोबत आपण सर्व करू शकतो या sandwich ला. हे बघा फ्रेंड्स, आपलं sandwich बनवून रेडी आहे. तुम्ही या रीतीने मुलांना सॉस सोबत खायला देऊ शकता. खूप अप्रतिम लागतं आणि मुलांचं पोटही भरतं. आणि रोज रोज एक ना एक नाश्ता खाऊन, भाजी पोळी खाऊन, पोहे आणि उपमा खाऊन पोरं कंटाळतात. तर ही वस्तू आपण त्यांना कधीतरी देऊ शकतो. शाळेत 15 दिवसात, 20 दिवसात एखाद वेळेस देऊ शकतो. मुलांना पण वेगवेगळा टेस्ट मिळतो. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तुम्ही यूट्यूबवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही आधी जर केलेलं असेल सबस्क्राईब तर परत बटन नाही दाबायचं, एकच वेळा करायचं असतं ते सबस्क्राईब. तर मी जितके पण व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. भेटू आपण परत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.